सुधारला नाहीस तर कायमचा काटा काढू असं म्हणत माजी नगरसेवकास बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील भाजपचे माजी नगरसेवक दीपक चव्हाण यांच्यावर गिरमे चौक परिसरात 5 ते 6 अनोळखी इसमांनी रात्री प्राणघातक हल्ला केला. जातीवाचक शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्यानंतर त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून घेत आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेमुळे शहरात संतापाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी पोलिसांनी 24 तासाच्या आत 5 जणांना अटक केली आहे. दीपक चव्हाण हे रात्रीच्या सुमारास आपले सहकारी माजी नगरसेवक रवी पाटील यांच्याकडे काही कामानिमित्त गेले होते. काम आटपून रात्री 10:30च्या सुमारास आपल्या घरी परतत असताना छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील गिरमे चौकाजवळ त्यांचा पाठलाग करत मोटरसायकलवरून आलेल्या 5 ते 6 इसमांनी त्यांना अडवून त्यांच्यावर हल्ला केला. त्यांना अचानक लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तुला समाजसेवेचा पुळका चढला का, अशा अपमानास्पद जातीवाचक शब्दात शिवीगाळ करत त्यांच्या गळ्यातील अंदाजे 2 तोळे वजनाची सोनसाखळी हिसकावण्यात आली. हल्लेखोरांनी अजून सुधारला नाहीस तर कायमचा काटा काढू अशी धमकी देखील दिली आहे आणि तेथून पळ काढलाय. या घटनेनं दीपक चव्हाण हादरून गेले. त्यांनी तात्काळ आपला मित्र माजी नगरसेवक रवी पाटील यांच्याशी संपर्क साधत घटनेची माहिती दिली. रवी पाटील आणि इतर सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत त्यांना शहर पोलीस ठाण्यात आणलं. तेथे त्यांनी स्वतः हजर राहून तक्रार दाखल केली असून मारहाणीमुळे वैद्यकीय उपचार घेण्यासाठी त्यांना साखर कामगार हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today 24, Shrirampur, Ahilyanagar.